नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
खानापूर तालुक्यातील घनदाट अरण्य प्रदेशात रस्ता नसल्यामुळं आजारी रुग्णाला खुर्चीवर झोपून खुर्चीला बांबू बांधून तब्बल आठ किलोमीटर चिखलातून चालत दवाखान्यात दाखल करावं लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. खानापूर तालुक्यातील कोंगळा गाव हे घनदाट जंगलात वसलेलं आहे. या गावातील व्यंकट गावकर याची तब्येत बिघडली. त्याला दवाखान्यात तातडीनं उपचारासाठी दाखल करणं गरजेचं होतं. गावाला रस्ता नसल्यानं कोणत्याही वाहनाची रुग्णाला नेण्यासाठी सुविधा नव्हती. त्यामुळे गावकऱ्यांनी रुग्णाला खुर्चीत बसवून प्लास्टिक झाकून खुर्चीला बांबू बांधले. त्यानंतर डोलीप्रमाणे पाच सहा गावकऱ्यांनी पावसाची तमा न बाळगता आठ किलोमीटर अंतर चालत पार केलं. एका ठिकाणी भांडोरा नाल्यावरील बांबूच्या साकवावरून जीव मुठीत धरून नाला पार करावा लागला, तर एके ठिकाणी पांढरे नदीच्या पुलावर चालत जावं लागलं. संपूर्ण रस्त्यात चिखल होता, तेव्हा दोन वेळा रुग्ण खाली उलटता उलटता बचावला. अखेर पाऊस, चिखलातील रस्ता, वन्य प्राण्यांची भीती या अडथळ्यांना पार करून ग्रामस्थांनी अखेर व्यंकट गावकर याला उपचारासाठी खाजगी इस्पितळात दाखल केलं.